तर नमस्कार मंडळी, आज सव्वीस नोव्हेंबर. जसं की तुम्हाला माहिती आहे का, लाडके बहिणींना आता सर्व महिलांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तारीख पण डिक्लेअर झालेली आहे. कारण पैसे न मिळण्याचं कारण आतापर्यंत काय आहे ते पण आपण पाहूया. जसं की पाहू शकता, याच्यामध्ये काही ऑप्शन मी दिलेले आहेत आणि काही लाडक्या बहिणींना इथं पैसे नाही मिळणार, त्यांच्यावर कारवाई पण होऊ शकते. कशी होऊ शकते संपूर्ण माहिती ए टू झेड या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे. ए टू झेड इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. चला व्हिडिओला सुरू करूया. जसे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला किती मिळतील आणि कधी मिळतील, सर्वात इम्पॉर्टंट हे गोष्ट आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, आता मुख्यमंत्री चेंज होणार आहेत. जसं की आपलं एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि जसं की तुम्हाला माहिती आहे का, दोनपैकी एकच मुख्यमंत्री बनणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, यांच्यामधला तुम्हाला कोण मुख्यमंत्री पाहिजे ते मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, दोनच नावं इथे दिसले, पण तिसरं नाव पण अजितदादा पवार हे तुम्हाला मी सांगू इच्छितो, पण ते तिथं नाही ॲड होणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री कोण पाहिजे, सर्वात पहिले मी तुम्हाला त्यांची क्लिप दाखवणार आहे, नंतर त्यांच्याबद्दल बोलतो. जसं की तुम्हाला माहिती आहे का, आता सर्व महिलांसाठी होणार आहे महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांना मिळणार आहेत पैसे. आता कारण की वोटिंग कंप्लीट झालेली आहे आणि इलेक्शन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पैसे येणार होते. तारीख कोणती आहे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, महिलांना पैसे कधी मिळणार, कारण की तुम्हाला माहिती आहे का, सर्व महिला याचीच वाट पाहतात, कारण की महिलांना पैसे मिळणार तर मिळणार कधी. कारण की माहिती आहे का, काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे पहिलेच आलेले आहेत आणि जे दिवाळीचा बोनस आहे ते महिलांना आता पाहिजे माहिती आहे का, तुम्हाला पैसे मिळणार तर मिळणार किती, सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. जसं की सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो, काही महिलांना पैसे किती मिळाले पहिले साडेसात हजार रुपये आणि काही महिलांना तिथं बोनस पण ॲड झालेला आहे. फक्त काहीच म-, क्वचितच महिलांना तिथं बोनस मिळाले आणि काही महिलांना नाही मिळालं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे का, काही महिलांनी काय केलं, ज्यांना संजीव गांधी निराधार योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना प-, संजीव गांधी निराधार योजनेचे पैसे पण मिळत आहेत पंधराशे रुपये महिना. आणि ज्या महिलांना पैसे मिळत आहेत आणि त्या महिलांनी पण फॉर्म भरले त्यांना पैसे मिळाले आहेत, पण आता त्यांच्यावर पण कारवाई हो-, होणार आहे. आणि जसं माहिती आहे, काही सरकारी महिला आहेत, सरकारी ज्यांना जॉब आहे, सरकारी ज्यांना भत्ता मिळतो, सरकारी ज्यांना पैसे मिळतात, त्यांना पण आता काय आहे, त्यांनी या योजनेचा लाभ मिळाला आहे, त्यांच्यावर कारवाई आता होणार आहे. आणि कारवाई कोणाकोणावर होणार आहे ते पण सर्वात महत्त्वाचं सांगू इच्छितो. ज्यांच्यापाशी ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे त्या महिलांना इथं फॉर्म भरलेले आहेत, त्यांचं उत्पन्न कमी होणार आहे. ज्यांच्यापाशी पाच एकर शेती आहे त्यांचं पण इथं फॉर्म बंद होणार आहेत, म्हणजे त्यांना पैसे आता मिळणार नाहीत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेला आहे त्या महिलांसाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचं उत्पन्न किंवा ज्यांच्या घरी चार चारचाकी वाहन आहे त्यांना पण तिथं काय आता पैसे नाही मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाचं हे आहे. आणि माहिती आहे का, त्यांच्यापासून आता पैसे वसूल कसे केले जातील, कारण की माहिती आहे का, जसं की ज्यांच्यापाशी निराधार योजनेचा ज्यांना पेन्शन मिळालं आहे त्यांना पण आता काय आहे याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, फायदा घेतलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. आता त्यांच्यापासून काय होणार, त्यांचे पैसे त्यांच्यावर कारवाई कशी होऊ शकते, कारण की माहिती आहे का, नरेंद्रजी मोदींनी जी योजना काढलेली होती, आता तुम्हाला माहिती आहे त्या, त्या योजनेचं नाव काय आहे, जे तुम्हाला वर्षाला वार्षिक उत्पन्न जे तुम्हाला सांगितलं गेलं होतं, सर्वात पहिले फॉर्ममध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये सांगितलं होतं दोन लाख पन्नास हजारपेक्षा वार्षिक उत्पन्न शिल्लक असेल तुम्ही तिथं फॉर्म भरू शकत नाही. आणि ते तुम्हाला एक क्लिक ऑप्शन दिलेलं होतं जिथं हो किंवा नाही आहे, येस ऑर नो दिलं होतं. तुम्हाला सरकारी कुठल्याही गोष्टीचा लाभ मिळतं का, तुम्ही येस ऑर नो तिथं ऑप्शन होतं, पण तुम्ही काय केलं तिथं तुम्ही नो केलेलं आहे. कारण की माहिती आहे, जर तुम्हाला भेटत असेल तरी पण तुम्ही नो केलं, तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी योजना काढलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हेच काय सर्व महिलांनी इथं लाभ घेतला. कारण की ज्यांना पैसे सरकारी पेन्शन चालू आहे, सरकारी पगार चालू आहे, त्यांनी पण आता काय त्या योजनेचा लाभ घेतला आहे. आणि त्या महिलांसाठी आता त्यांचे जे पैसे त्यांच्या त्यांनी घेतले आहेत, कोणताही त्यांना पेन्शन चालू असो किंवा पगार चालू असो, त्यांचे आता काय त्याच्यामधून पैसे कटू शकतात, तशी त्यांच्यावर कारवाई पण होणार आहे. कारण की माहिती आहे का खूप महिलांना तिथे लाभ घेतलेला आहे. आणि माहिती आहे का देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं सर्व महिलांना आता काय पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार. कारण की इलेक्शन झाल्यानंतर मुख्यमंत्री आता कोण बनणार आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं. तुम्हाला मुख्यमंत्री कोण पाहिजे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब हे दोन चेहरे इथं दिसत आहेत. एक हा चेहरा आहे, यांचं नाव पण तुम्ही कमेंटमध्ये कळवायचं, कोण होऊ शकतं का अजितदादा पवार पण होऊ शकतात, जसं की तुम्हाला इथं दिसत आहे. पण माहिती आहे का सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता माहिती आहे का एकनाथजी शिंदे साहेबांनी योजना काढलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हे पैसे आता तुम्हाला पंचवीस आता इथं आजची तारीख म्हणजे तुम्ही पाहू शकता आजच्या तारखेला एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत किंवा एकतीस नोव्हेंबर असो किंवा तुम्हाला एक तारखेला पण पैसे पडू शकतात. कारण की मुख्यमंत्री आतापर्यंत एक ठरलेला नाही आहे. कारण ज्या ज्या दिवशी मुख्यमंत्री घोषित होणार आहे त्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आणि माहिती आहे सर्व महिलांना तिथं पैसे पण मिळणार आहेत. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं, काही महिलांना तिथं फॉर्म पण डबल भरू शकता, म्हणजे अधिक तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत येऊ शकते. कारण की माहिती आहे काही महिलांनी तिथं घोटाळे केले आहेत, त्यानिमित्त तुम्हाला काय आहे तिथं काही चेंजेस होऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे आता त्याच्यामध्ये काही महाराष्ट्र काही राज्य तिथं ॲड झालेले आहेत, कोणत्या कोणत्या राज्यांना पैसे मिळणार आहेत ते पण आता इथं तुम्हाला सांगू इच्छितो. जसं की तुम्हाला माहिती आहे का त्याच्यामध्ये कोणते कोणते राज्य आहेत ते तुम्हाला इथं पाहू शकता. सर्व काही राज्य तुम्हाला दिसू राहिले, हे राज्य याच्यामध्ये काय आहे ॲड झाले आहेत आणि याच्यातले राज्य काही कटू शकतात आणि का कटू शकतात ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये बँक डिटेल्स सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तुमच्या म महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का सर्वांचे आता बँक खाते इथं अपडेट करून घ्यायचे आहेत. कोणतं कोणतं खातं तुम्ही ॲड केलं आहे, तुमचा मोबाईल नंबर कोणत्या बँकेला लिंक आहे आणि आधार लिंक ज्या बँकेला असेल त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे येणार आहेत. महत्त्वाची बँक म्हणजे तुमची पोस्ट पेमेंट बँक. जसं की इथं पाहू शकता खूप काही बँक आहे, इथं पाहू शकता Fincare, Kotak, S B I अशा खूप बँक आहे, Maharashtra, H D F C खूप बँक आहेत आणि कुठल्याही बँकमध्ये तुमचे पैसे येऊ शकतात. कारण की तुम्हाला माहिती आहे का काही महिलांच्या पाशी एक खातं आहे तर काही महिलांच्या पाशी चार ते पाच पाच अकाउंट इथं खाते त्यांनी बनवलेले आहेत. त्यानिमित्त तुमचं आधार लिंक ज्या अकाउंटला आहे त्याच अकाउंटमध्ये तुमचे पैसे जाणार आहे. आणि सर्व सिक्युअर आणि चांगलं खातं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ते म्हणजे पोस्ट पेमेंट बँक. जसं की महिलांचे सर्व महिलांचे पैसे पोस्ट पेमेंट बँकमध्येच जाणार आहेत आणि सर्व महिलांना तिथं ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आणि ज्यां काही महिला याच्यामधून रद्द पण होऊ शकतात, जे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे. ज्या सरकारी योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलांना पण आता पैसे नाही मिळणार आहेत. ज्यांच्या ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे त्यांना पण नाही मिळणार आहे. ज्यांच्यापाशी ट्रॅक्टर सोडून दुसरं कोणतं चारचाकी वाहन आहे त्या पण तिथं काय आहे जसं की बघू शकता त्यांना पण नाही मिळणार आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये आयकर विभागाकडून ज्यांचं मानधन कट होतं, ज्याचं ज्याचं इन्कम टॅक्स लागू होतो, ज्यांचे इन्कम टॅक्सद्वारे पैसे कटतात त्यांच्या घरातून पण आता काय आहे त्यांच्या पण त्यांना पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना आतापर्यंत कुठलीही योजना न मिळाली त्या महिलांना पण आता फॉर्म भरण्याची कोशिश आता काय होणार आहे माहिती आहे का, त्यांना मुदत मिळणार आहे आणि त्यांचे फॉर्म पण इथं अप्रुव्हल होतील असं मला मी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं की माहिती आहे का, आता काही महिलांना माहिती आहे का, काही महिलांचे फॉर्म तिथं अप्रुव्हल झाले पण त्यांना नाही मिळाले, त्यांच्यासाठी पण काही अपडेट येणार आहेत. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या सरकारी महिलांना लाभ तिथे मिळालेला आहे, कारण की त्या फायदा घेत आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या महिलांना लाभ मिळाले आहेत, त्या कारण की त्या सरकारी दुसऱ्या योजनेचा पण लाभ घेतात तरी पण त्यांना पैसे मिळाले आणि काही महिलांना तिथं एकही रुपया नाही मिळाला. त्यानिमित्त काही अपडेट येणार आहेत, त्यानिमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याकरता तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं, कारण की माहिती आहे का कुठलंही अपडेट हो ते तुम्हाला मी सांगण्याची कोशिश जरूर करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्हाला बँक अपडेट करायची आहे. तिथं काही बँकमध्ये इश्यू असेल किंवा माहिती आहे का तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही पडू शकत, कारण की माहिती आहे का महिलांचे तिथं नाव कट होणार, त्याच्यामध्ये तुमचं पण होऊ शकते. त्यानिमित्त तुम्हाला आधार लिंक कोणत्या बँकेला आहे ते सर्वात महत्त्वाचे चेक करायचे. जर तुमचं आधार लिंक झालेलं नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक पण करून टाका, तरच तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊ शकतात. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत खूप काही आता बदल होणार आणि त्याच्यामध्ये अपडेट पण येणार, कारण की मुख्यमंत्री आता आपले चेंज पण होऊ शकतात किंवा तेच राहू शकतात, ते आतापर्यंत मी सांगू इच्छि सांगू शकत नाही. कारण की माहीत आहे का महिलांसाठी सर्वात मोठा आता काय धक्कादायक होऊ शकते, कारण की याच्यामधून पन्नास टक्के पण महिला कट होऊ शकतात. त्यानिमित्त तुमचं जे बँक डिटेल्स लवकरात लवकर चेक करायचे आहे, कारण की पोस्ट पेमेंट बँकला जर तुमचे पैसे काही महिलांचे नाही, सर्व ज्यांच्या महिलांचे आलेले आहेत त्यांचे तर पैसे त्यांच्यामध्ये येणार आहे. काही महिलांचे पोस्ट पेमेंट बँक सोडून दुसऱ्या अकाउंटमध्ये जर आले असतील तर लवकरात लवकर तुमचे बँक अकाउंट जर ॲड नसेल तर लवकरात लवकर ॲड करून टाका, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. कारण की माहिती आहे का आता त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे फिफ्टी पर्सेंट महिलांचे पैसे तर कट होणार आहेत. त्यानिमित्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.